वेळेचे महत्त्व एक स्वार आपल्या घोड्याला खरारा करून त्याच्यावर कोखीर घालत असता घोड्याच्या एका पायाच्या नालाचा एक खेळा सुटून पडला आहे असे त्याला दिसले पण तेथे दुसरा खेळा बसविण्याचे काम त्याने मागे टाकले काही वेळाने लढाईवर जाण्याचे इशारे देण्याचे शिंग बाजू लागताच तो स्वार आपल्या घोड्यावर बसून लढाईच्या जागेकडे निघाला त्या फौजेच्या सेनापतीने हुकूम सोडला की सर्वांनी आपले घोडे भरगाव सोडून शत्रूवर तुटून पडावे व त्यांचा पाठला करावा हुकमाप्रमाणे तो स्वार आपला घोडा उडवीत चालला चालला असता खेळा पडल्यामुळे सैल झालेल्या घोड्याचा नाळ पडला व त्यामुळे घोडा लंगडत लंगडत चालू लागला लंगडताना एका दगडावर त्याचा पाया पडल्यामुळे स्व घोड्यावरून खाली पडला व तो शत्रूच्या हाती ला सापडतात शत्रूने लगेचच सा त्याला मारले तात्पर्य जेव्हा जे वाजे काम तेव्हा न करता ते आळसाने पुढे ढकलणे ही सवय वाईट व घातक आहे